नमस्कार मित्रांनो, आज मी पन्हाळगड दर्शन, पन्हाळगड पाहण्यासाठी आलो आहे. तर बराच भाग हा बघून झालेला आहे. तीन दरवाजा असेल किंवा पन्हाळ्याची जी तटबंदी आहे ती पण पाहून झालेली आहे. पण माझ्या उजव्या हाताला दिसेल तुम्हाला ही जी आहे सज्जा कोठी, जिथं अपराध्यांना सजा दिली जायची. हे पन्हाळगडावर असणार हे जे असणारं <clears throat> उत्तर बाजूस असणारं हे जे ठिकाण आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर ही छत्रपती शिवरायांच्या काळातील असणारा हा जो पन्हाळगडावरील हा जो भाग आहे, तर खूप निसर्गरम्य परिसर आणि जंगलाने वेढलेला आहे. तर ही सज्जा कोठी काय आहे? तर या सज्जा कोठीवर <clears throat> अपराध्यांना सजा दिली जायची. तर अशी असणारी ही सज्जा कोठी म्हणून हे नावच आहे. आता तुम्हाला फक्त हे दगडी बांधकाम तुम्हाला या ठिकाणी दिसेल. काही डागडुजीचं काम हे आतमध्ये सुरू असलेलं तुम्हाला दिसेल. हे पहा, आत येऊ का जरा? अंदर आओ क्या? मना है?
मना.
<laughs> पूरा गिलावा करने का क्या अंदर से? हां. तर हे तुम्ही पाहू शकता, हे <clears throat> काही दुरुस्तीचं काम हे किल्ल्या सज्जाकोठीमध्ये सुरू आहे, त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही. पण हे तुम्हाला मी बाहेरून दाखवतो. ही जी असणारी सज्जा कोठी आहे, खूप हे पहा दगडी बांधकाम आहे. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील असणारा हा जो पन्हाळगड किल्ला आहे, तर ह्या किल्ल्यामधील काही ज्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत त्यातील असणारी ही सज्जा कोठी तुम्ही बघू शकता. अजूनही गेल्या कित्येक वर्षापासून ही वास्तू असणारी किंवा हे जे किल्ल्याचा जो काही भाग आहे तो अगदी मजबूत आहे. पाषाण दगडामध्ये हा जो तयार केलेला हा जो भाग आहे, त्यावेळेस सिमेंटचा शोध नव्हता मित्रांनो, तरी पण चुनखडीचा वापर करून या किल्ल्यामधील ज्या काही कमानी असतील किंवा ज्या वास्तू असतील त्याचं बांधकाम केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर त्या काळामध्ये गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी ही जी सज्जा कोठी आहे, या सज्जा कोठीवर आणून त्याला सजा दिली जायची. अशी असणारी ही सज्जा कोठी मी तुम्हाला इथं दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराज, जे नाव आपण अभिमानाने घेतो, स्वराज्य संस्थापक आणि स्वराज्याची निर्मिती करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील हा जो असणारा भव्य किल्ला, किल्ले पन्हाळगड. मित्रांनो, आतमध्ये पाहिलं तर खूप मोठा आहे हा भाग. कमीत कमी कोल्हापूरचं <clears throat> या पन्हाळगडाचा भाग पाहण्यासाठी कमीत कमी 2 दिवस लागतात. तुम्ही कधी आलात तर नक्की पहा. भव्य आणि दिव्य असणारा हा जो किल्ला आहे. आता तुम्हाला काही किल्ल्याचे अवशेष आणि तटबंदी काही प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळेल. तर असा असणारा हा पन्हाळगड आणि ही सज्जा कोठी तुम्हाला कशी वाटली? जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.